नमस्कार मंडळी, तर अवघ्या काही दिवसांवरती शनि जयंती ही आलेली आहे. तर आजच्या भागामध्ये आपण शनिदेवांविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. तर शनिदेव हे तुम्हाला वर्षभर त्रास देणार नाहीत. सर्व त्रासातून मुक्त होण्यासाठी आपल्याला या शनि जयंतीच्या दिवशी काही कामे करायची आहेत. तर त्याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या भागामध्ये आपण पाहूयात. तर मंडळी, हिंदू धर्मामध्ये शनि जयंती ही खूप महत्त्वाची मानली जाते. शनिदेवाला न्यायाची देवता मानले जाते, कारण ते माणसाला त्याच्या चांगल्या आणि वाईट कर्मांनुसार फळ देतात. तसेच शनिदेवाची पूजा केल्यामुळे केवळ शनीचे हे दुष्परिणाम शांत होत नाहीत, तर जीवनामध्ये स्थिरता आणि समृद्धी देखील येते. हिंदू धर्मामध्ये शनिदेवाला न्याय देवता म्हणून ओळखले जाते. तुमच्या जीवनामध्ये कोणतेही संकट आल्यास शनिदेवाची ही पूजा करावी. हिंदू कॅलेंडरनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या अमावास्येला शनि जयंती साजरी केली जाते. या दिवशी कर्माचे फळ देणाऱ्या शनिदेवाची पूजा करण्याची प्रथा आहे. तसेच या दिवशी दान करणे हे देखील अत्यंत शुभ मानले जाते. याशिवाय शनी दोष आणि साडेसाती या काळात जाणाऱ्या लोकांसाठी या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. शनि जयंतीला काही विशेष उपाय केल्यामुळे शनिदेव आपल्यावरती लवकर प्रसन्न होतात असे म्हटले जाते. कुंडलीतील ग्रहांच्या आधारावर तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर करण्यासाठी शनिदेवाची पूजा करणे हे फायदेशीर ठरते. ज्येष्ठ महिन्यातील अमावास्या तारीख ही 26 मे रोजी दुपारी 12:11 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 मे रोजी 8:31 संपणार आहे. आयुष्यातील सर्व अडथळे हे दूर करण्यासाठी शनिदेवाची पूजा करणे फायदेशीर ठरते. शनिदेवाची पूजा केल्यामुळे जीवनामध्ये सकारात्मक बदल होतात आणि अनेक समस्या या दूर होतात असे मानले जाते. शनिदेवाला न्यायदेवता म्हणूनच मानले जाते, त्यामुळे त्याची पूजा केल्यामुळे व्यक्तीला न्याय मिळतो आणि त्याचे जीवन सुधारते अशी मान्यता आहे. तर शनि जयंतीसाठी आपल्याला काय उपाय करायचे आहेत ते आता आपण जाणून घेऊयात. शनि जयंतीच्या दिवशी दान करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे या दिवशी काळे तीळ, काळे उडीद, काळे कपडे, लोखंडी वस्तू, स्टीलची भांडी, ब्लँकेट इत्यादी गोष्टी गरजू व्यक्तींना दान करणे हे अत्यंत फलदायी मानले जाते आणि त्यामुळे शनिदेव प्रसन्न होतात अशी देखील मान्यता आहे.
शनि जयंतीच्या दिवशी मंदिरामध्ये जाऊन शनिदेवाची पूजा करावी. तसेच लोखंडी किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये मोहरीचे तेल घालावे आणि त्यामध्ये आपली प्रतिमा पाहावी आणि मग ते तेल एखाद्या गरीबाला दान करावे. असे केल्यामुळे व्यक्तीच्या आयुष्यातील शनी दोष हे दूर होतात असे सांगितले जाते. तसेच शनि जयंतीच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. तसेच या दिवशी कुत्रे, कावळे, गायी, अपंग, रुग्ण इत्यादींना खाऊ द्यावा. असे केल्यामुळे शनिदेव हे प्रसन्न होतात आणि व्यक्तीला कधीही कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही. शनीच्या महादशेपासून मुक्ती मिळवण्यासाठी शनि जयंतीच्या दिवशी मुंग्यांना काळे तीळ, साखर मिसळलेले पीठ खाऊ घालावे. पुढील 7 शनिवारी हा उपाय करावा. तसेच काळ्या उडीद डाळीचे गोळे बनवावेत आणि ते माशांना खायला द्यावेत. असे मानले जाते की यामुळे शनीच्या महादशेपासून आराम मिळतो आणि आपल्या कुंडलीतील शनीची स्थिती ही मजबूत होते. आता आपण पाहूयात की शनी देवाची पूजा करण्यामुळे काय फायदे होतात. तर आपल्याला कोणताही आजार असेल, कर्ज असेल किंवा आपल्याला अपत्य नसेल किंवा नोकरी आणि व्यवसायामध्ये अनेक अडथळे जर येत असतील तर ते दूर होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल होतात आणि व्यक्तीला मानसिक ही शांती सुद्धा मिळते. शत्रूंवरती विजय मिळवता येतो, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि भौतिक आणि आध्यात्मिक या दोन्ही क्षेत्रांमध्ये माणसाची प्रगती होते. कर्ज कमी होण्यासाठी, आर्थिक समृद्धीसाठी शनिदेवाची कृपा असणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे शनिदेवाची कृपा लाभल्यामुळे कामामध्ये यश मिळण्यासाठी मदत होते आणि त्यातून आपल्या जीवनातील अडथळे सुद्धा दूर होतात. त्यामुळे शनिदेवाची पूजा करणे हे अत्यंत फलदायी मानले जाते. तर मंडळी, वैदिक दिनदर्शिकेनुसार प्रत्येक ग्रह हा एक विशिष्ट वेळी आपली राशी बदलतो. 9 ग्रहांपैकी शनी हा सर्वात संथ गतीने चालणारा असा ग्रह आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा दर 2.5 वर्षांनी आपली राशी बदलतो. जेव्हा जेव्हा शनी आपली राशी बदलतो तेव्हा अनेक राशींवर शनीची वाईट नजर पडते. त्यामुळे त्यांच्यावर शनीची साडेसाती ही सुरू होते. तर साडेसाती म्हणजे नेमकं काय आणि शनी जयंतीला त्याचं काय महत्त्व आहे ते आता आपण जाणून घेऊयात. तर असं मानलं जातं की शनीच्या साडेसाती दरम्यान व्यक्तीचे जीवन हे खूप वेदनादायक असते. शनीच्या साडेसातीच्या दुष्परिणामांपासून वाचण्यासाठी शनी जयंतीचा दिवस हा सर्वात शुभ असतो. तर त्या दिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत आणि ते केल्यामुळे आपल्या वर्षभर काय आराम मिळू शकतो हे आता आपण पाहूयात.
तर मंडळी, शनीच्या साडेसातीच्या प्रभावाखाली यावर्षी 3 राशी आलेल्या आहेत. तर ज्योतिषशास्त्रानुसार सध्या कुंभ, मीन आणि मेष या राशी शनीच्या साडेसातीच्या प्रभावाखाली आहेत. अशा परिस्थितीमध्ये या 3 राशीच्या लोकांनी शनि जयंतीच्या दिवशी काय उपाय करायचे आहेत ते आता आपण बघूयात. तर या तिन्ही राशीच्या लोकांनी पिंपळाच्या झाडाला दूध आणि पाणी अर्पण करायचे आहे. त्यानंतर शनी मंदिरामध्ये जाऊन शनी देवाचे दर्शन घ्यायचे आहे आणि मोहरीच्या तेलाने त्यांना अभिषेक करायचा आहे. तसेच फक्त मोहरीच्या तेलाचाच दिवा सुद्धा लावायचा आहे. ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा त्यांनी 108 वेळा जप केल्यामुळे त्याचा त्यांना फायदा होऊ शकतो. तसेच मंदिरातून बाहेर पडताना कपाळावरती मोहरीच्या तेलाचा टिळा सुद्धा लावून घ्यायचा आहे. जर शनी मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तर हनुमानाच्या मंदिरात जाऊन सुद्धा हनुमानाचे दर्शन घेणे हे सुद्धा लाभदायक ठरते. तर एक खास पद्धतीने हनुमानजींची आपल्याला पूजा करायची आहे, त्यांना सुद्धा आपल्याला तेल अर्पण करायचे आहे आणि दिवा लावायचा आहे, हनुमान चालिसेचा पाठ करायचा आहे. असे केल्यामुळे शनीची साडेसाती आणि ढय्या याच्या त्रासांपासून आराम मिळू शकतो. आणि मंडळी, हा उपाय फक्त शनि जयंतीच्या दिवशी न करता दर शनिवारी जर आपण केला तर तुम्हाला त्याचा खूप मोठा लाभ हा होऊ शकतो. तर मंडळी, आता आपण शनिदेवांच्या जन्माबाबतची एक कथा जाणून घेणार आहोत. तर प्रचलित समजुतीनुसार सूर्य हे राजा आहेत आणि शनिदेव हे नवग्रह कुटुंबातील एक सेवक आहेत. परंतु महर्षी कश्यप यांनी शनी स्तोत्राच्या एका मंत्रामध्ये सूर्यपुत्र शनिदेवाला महाबली आणि ग्रहांचा राजा म्हटलेले आहे. प्राचीन ग्रंथांनुसार शनिदेवाने भगवान शिवाची उपासना केली आणि त्यांच्या भक्ती आणि तपश्चर्येने त्यांनी नवग्रहांमध्ये श्रेष्ठ स्थान प्राप्त केले आहे. एकदा सूर्यदेव हे गर्भधारणेसाठी पत्नी छाया यांच्या जवळ गेले, तेव्हा छाया यांनी सूर्याच्या प्रचंड तेजामुळे घाबरून आपले डोळे मिटले होते. पुढे छाया यांच्या पोटी शनी देवांचा जन्म झाला. शनीचा श्यामवर्ण पाहून सूर्याने आपली पत्नी छाया यांच्यावरती आरोप केला आणि तेव्हापासून शनिदेवांनी आपले वडील सूर्यदेव यांच्याशी वैर पत्करले. शनिदेवाने अनेक वर्षे भुकेले तहानलेले राहून महादेवाची आराधना केली आणि कठोर तपश्चर्या करून आपल्या देहाचे दहन केले होते. तेव्हा शनिदेवाच्या भक्तीमुळे प्रसन्न होऊन महादेवांनी शनिदेवाला वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा शनिदेवाने प्रार्थना केली की हे देवा, माझे वडील सूर्यदेव यांनी माझ्या आईला अपमानित केलेले आहे, त्यांना त्रास दिलेला आहे. त्यामुळे माझी इच्छा आहे की मी माझ्या वडिलांपेक्षा अधिक शक्तिशाली आणि पूजनीय व्हावे. तेव्हा भगवान महादेवाने त्यांना वरदान दिले आणि सांगितले की तुम्ही 9 ग्रहांमध्ये सर्वोत्तम तुम्हाला स्थान मिळेल आणि तुम्ही पृथ्वी लोकामध्ये न्यायाधीश आणि दंडाधिकारी व्हाल. तर मंडळी, सामान्य माणसांचेच काय, देव आणि दानव हे सुद्धा शनिदेवांच्या नावाने घाबरतात. ग्रंथांनुसार शनिदेव हे कश्यप गोत्रीय असून सौराष्ट्र हे त्यांचे जन्मस्थान मानले जाते. तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.